डीजेने गाडी आणली या ठिकाणी बघा.
गेलं सगळं.
गेलं सगळं गेलं.
बॅट नेली का ती? बॅट माझी मी घरी नेते ना बॅट, तिथून नेली कोणी? कोण
बॅटी घेतले का रे?
आहे आहे ना.
इकडे बघा सर्व पोरं बसलेत आपली. इकडे डीजे हॅलो डीजे स्टेअरिंग पिलतो बघा कसं. बाकीची मंडळी सगळी पोरं आपली गँग इकडे मागे आहे एकदम. हे बघा बाकीची मंडळी मागे पुढे गेलेत. बघा आज काय होतंय. तर निघालो आता, मॅच आहेत तिकडे. सर्व लोकेशन तुम्हाला दाखवतो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघूया आज काय होतंय, जिंकतो की हरतो ते. तर आता कितवा कितवा राऊंड आहे रे आपला? तिसरा राऊंड आहे आमचा. आता बघू आता काय होतंय ते. निंबू बिंबू लिपलू नका, आपले चौकार षटकार चौकार षटकार मारा आणि मॅच जिंका. तर निघालो आता गावावरून लाखिवली या ठिकाणी आता मॅच आहे, तिकडे चालू आहे आता. जवळच आहे, एवढं काय लांब नाही. पोहोचलोय आता नाक्यावर चिंबीपाड्याच्या. इकडे बघा. तर मित्रांनो पोहोचलो आपण लाखिवली या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये. आता मैदानावर आलोय आपण. इकडे बघा समोर पार्किंग, पूर्णपणे पार्किंग केले गाड्यांची आणि समोरच ग्राउंड आहे. ही बघा आपली गँग इकडे सदा वडापावच्या तावामध्ये आहे. तेव्हा महेश हात करतो तिकडनं. तर गाडी पार्किंग करून घेतोय.
आणि त्यांच्या शुभ हस्ते आपण हा टॉस करणार आहोत.
तर या ठिकाणी टॉस होतोय आपला, आपल्या मॅचचा टॉस होतोय.
दोन संघ तिकडे जोडले गेले सकाळच्या सत्रामध्ये. दादा आपण इकडे या.
स्वतः विनोद डीजे या ठिकाणी बघा.
टॉस केला जाईल. ट्वेंटी कॉल छापा इथे काटा सागर, आपण शुभेच्छा द्या आणि मंचावर जाऊन बसा. काय निवडलंस तिकडे?
क्षेत्ररक्षण घेतलं.
बघा आता तुम्हाला की प्लॅन ए नाही आला तर मग प्लॅन बी तर तुम्हाला वापरावं लागेल. क्षेत्ररक्षण नाही तर तुम्हाला बॅटिंग करायची आहे. आता या मैदानावर खेळलेत तुम्ही?
खेळलेलो आहे.
कसा अनुभव आहे या मैदानाचा तुम्हाला?
मैदानाचा तर खूप चांगला अनुभव आमचा इथला.
परफॉर्मन्स कसा राहिलाय तुमचा?
परफॉर्मन्स छान राहिला होता.
छान राहिला गेला म्हणजेच काय की आज देखील तुमच्याकडे एक संधी आहे. मग बघा की फायनल डे आणि रविवारचा दिवस म्हणजे प्रत्येक खेळाडूसाठी एक आवडता दिवस असतो आणि तो आपल्या नावावर करण्याचा प्रयत्न असतो. प्रत्येक गावामध्ये एखादी ट्रॉफी आहे ते जल्लोष करताय. आज तो असा काही विचार करून आलात का तुम्ही की तुम्ही देखील जल्लोष करण्याच्या तयारीत आलात?
विचार तर आहे जल्लोष करण्याचा, परंतु आता मॅच आहे, क्रिकेट आहे, काही सांगता येत नाही. बघू आता, प्रयत्न तर करणार आहेत.
डेफिनेटली प्रयत्न करा, प्रयत्नाला सफलता मिळेल. ऑल the best तुम्हाला देखील. जाऊया आपण मॅचच्या दिशेने. संघाचा खेळ दर्जेदार पाहायला मिळाला आणि जिथे सुरुवात झाली आहे ना तर पहिल्या बॉल पासून ते धडक षटकारांची आतिषबाजी, चौकारांची आतिषबाजी आणि धावफलक आपण बघितलं तर बासष्टच्या घरामध्ये जाऊन पोहोचला गेलो आणि त्रेसष्ट ही टार्गेट पूर्ण करताना पाहायला मिळत आहेत.
इकडे ट्रॉफी बघू शकता, एकदम जबरदस्त छान एकदम आहेत ट्रॉफ्या. खूपच सुंदर आणि खूप छान अशा ट्रॉफ्या इकडे लावलेल्या आहेत बघा, एकदम भारी आहेत ट्रॉफ्या.
त्यानंतर जय श्रीराम भोयाचापाडा हे अलर्ट राहायचं आहे.
तर हे बघा आपल्या शांताराम भाई, सर्व टीमची पोरं आपल्या इकडे आहेत.
मैदानाच्या आतमध्ये आज सकाळपासून क्रिकेटचे आयोजन सूचना दिलेल्या आहेत.
गँग प्रमोद प्रमोद भाई, बाकी महेश इकडे, राहुल भाई, महेश, दो चार लगा देना.
अगदी आज आपण पाहिलं ना एक्स्ट्रा मॅचेस आहेत ना त्याच्यासाठी अलर्ट राहण्याची आपल्याला सूचना आहे.
इकडे देवा स्पोर्ट, काय देवा टॉस जिंकला काय? काय झालं, बॅटिंग आलंय का?
स्टार्स मात्र इथे फलंदाज दाखल करतोय जयश्री गणेश पायगाव संकेत म्हणजे यांचा संघ आपण पाहिला, छान क्रिकेट खेळलाय पाहिजे.
बॅटिंग. तर बघू आता
पहिला धावा जर बघितलं ना इथे तर काय खूप त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, फिटिंग चांगली आहे, प्रत्येक बॉल हा स्टँड मध्ये पोचवावा लागेल तर तुमच्या धावा इथे चेस होऊ शकतात.
पूर्ण बाउंड्रीवर असे झेंडे लावलेत. छान ग्राउंड आहे एकदम मस्त. वातावरण थोडासा बिघड आहे बस, ऊन व्यवस्थित नाही झालेलं.
घ्यायची आहे तेजसची गडक, सुरेश गडक यांचा देखील शुभागमन या संघात देखील स्वागत असेल.
चलो अभी अपना बैटिंग है, देखते हैं क्या होता है. ये देखो अपना सब छबरी इधर खड़ा है.
चला पुढील दोन टीम्स मैदानाच्या आतमध्ये त्वरित उतरायचं आहे, त्वरित उतरायचं आहे.
चलो भाई लगे रहो,
खेळाडू कक्षामध्ये खेळाडूंना बसण्यासाठी खुर्च्या नाही आहेत, तिकडे एक खुर्च्या पुरवा किंवा कोणी प्रेक्षकांनी जर खुर्च्या घेतल्या असतील तर त्यांना परत करा खेळाडूंना बसण्यासाठी, किंवा आमचे मग आयोजक असतील, व्हॉलंटियर्स असतील त्यांना रिक्वेस्ट असेल की आपण तिकडे खुर्च्या पुरवू पुरवा.
कमान कमान राहुल, लगा देना.
तर प्रेक्षक बसले असतील तर मग द्या त्यांना. सध्या तरी जाऊया मैदानाच्या आतमध्ये. जोडी पाहायला मिळेल देवा स्पोर्ट्स देवा कुई या टीमच्या माध्यमातून जोडीकडे नजर टाकली तर आपण पाहू शकतो ही जोडी कोणती आहे, अशा प्रकारचं खेळ जाते.
ये आपली सर्व पब्लिक इकडे सपोर्टिंग बसलेले आहे.
तर जोडीमध्ये पण नजर टाकली सध्या तरी तो दोन आघाडीचे धाकड खेळाडू आणि त्यांचा वर्णन देखील आपण करूया.
महेश कांबड़ी कितना लगा देगा आज? हाँ लगा देना लगा देना, हम लोग हैं, तुम लड़ो, हम लोग कपड़ा संभालेगा.
आकाश आणि राहुल,
कमॉन.
आकाश आहेडा आणि राहुल आहेडा. बॉलिंग ट्रॅकवर देखील आपण पाहणार आहोत
हा इकडे छोटा मास्टर ब्लास्टर प्रमोद मडवी.
श्रीराम जय श्रीराम भोयाचापाडा टीमच्या माध्यमातून पुन्हा
अरे इकडे अनिल भाई पण आलेला आहे ग्राउंड मध्ये.
गोलंदाज येते.
पहिलाच बॉल पाहिला आपण, अराउंड the विकेटने मात्र फेकला जात आहे. व्हाईट लाईन निवडली गेली होती, परंतु व्हाईट आला होता, क्षेत्ररक्षण खराब होतं.
मस्त मस्त, शाबास शाबास.
थोडक्यात माहिती घ्या, पहिलाच बॉल चाललाय पळत बाउंड्री लाईनच्या बाहेर, मिळतील पहिल्याच बॉलवर धावा चार. Welcome Harsh Patil. Fine लेगला फिल्डर, मिस्टेक झाली त्यांच्याकडनं, चुकी झाली आहे मोठी आणि या चुकीला मिळणार नाही माफी. प्रत्यक्षात चेंडू हातातून निसटला आणि प्रस्थान करताना पाहायला मिळाला लॉंग स्टॉप बाउंड्री लाईनच्या पलीकडे चार धावे. चुकी होणार नाहीये, चुकी झाली होती सुधारली आणि पहिला फलंदाज केला जाईल बाद, पहिला धक्का दिला जाईल ते दुसरे खेळाडू बाद. साहेब जोडली जाईल. सुभाषजी खरपडे साहेबांचं देखील इथे शुभागमन झाले. Welcome साहेब, मनपूर्वक आपलं देखील सहर्ष स्वागत असेल. आपण पाहतोय मानाचे सन्मानाचे अभिमानाचे मोठ्या नावाचे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख सन्मान येईल आपल्याला इकडे. टाकची डाऊन ट्रॅक खेळण्याचा प्रयत्न, चेंडूने उंची जास्त घेतलीये, लांबी कमी, परंतु तिकडे स्वतः गोलंदाजाने दाखवली होती हमी, परंतु तो पडलाय तिकडे कमी, झेल हातातून सुटलाय, झेल drop. Catches win the matches. क्रिकेटच्या पटलावर नेहमीच म्हटलं जाते ना, पकडा झेल जिंका खेळ, सोडणार झेल तर तुम्ही हरणार हा क्रिकेटचा खेळ. आता हा झेल किती महागात पडेल, हे जीवनदान दिले की या खेळाडूला दिलेलं वरदान आहे. देवा स्पोर्ट्स देवा कुवेत टीम विचार करेल की या ओव्हरमध्ये ना आपल्याला बॉल पाहिजे. मागे फाईन लेगला फिल्डरला पीट केलं, त्याच्या मस्तक वरून चेंडू देतोय दस्तक आणि चेंडू निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या दिशेने, करतोय वेगाने प्रस्थान. मिळतील धावा इथे चार चौकार. स्पोर्ट्स भैया पाडा. हा बॉल बॅटच्या रडार मध्ये, बॅट खांद्याच्या मागे आणि हा चेंडूला मात्र स्टँड मध्ये उडवलाय. झन्नाटेदार फटका, मनाला मात्र वेगळाच आनंद देणारा फटका, सुपर हिट फटका, षटकार सहा धावा. पुन्हा एकदा समोर होता, या वेळेला प्रॉपर टायमिंग झालं नाहीये, हवेत उडाला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होताना पाहायला मिळेल. दोन धावा अगदी सहज मिळते. कुठून पडण्याचा प्रयत्न आहे. फुलटॉस, या वेळेला मात्र हा फटका पाहिला आपण तर फुल पैसा वसूल खेचला जाईल. हा धमाकेदार फटका येताना पाहायला मिळतोय या मैदानावर, लाखिवलीच्या मैदानावर केलेला हा जलवा बिकरत असताना बॅटर पाहिला मिस्टर राहुलच्या बॅट मधून धमाका, षटकार सहा.
Thank you so very much D J. धावफलक आपण बघितलं तर फलकावर धावा आहेत. आमचे ऑफिशियल पार्टनर आम्हाला सांगतायत थर्टी थ्री, तेहतीस धावा आहेत. दुसऱ्या ओव्हरमध्ये थोड्याशा कमी पडल्या होत्या, पण त्यानंतर झालंय काय, असं म्हणतायत ना की जिंदगी लंबी ना यादगार होनी चाहिए. तशीच पारी आपण पाहिलं, मोठी नसून मात्र छोटी असली तर. विनोद, नेक्स्ट मॅच दोन कॅप्टन रेडी राहायचे टॉस बॉक्सच्या दिशेने. बॉल पाहिला आपण, थोडासा धीमा टाकला, गतीमध्ये मिश्रण केलं गेलं. विकेट किपर अगदी जवळच होते आणि विकेट किपर पासून पाहिलं उभं केलं गेलंय. तेहतीस धावा जिंकण्यासाठी चौतीसचं लक्ष. नेक्स्ट मॅच पाहतोय आपण चिरोबा स्पोर्ट्स जांभूलपाडा आणि त्याच्यासोबत आपण पाहणार आहोत वाघोबा स्पोर्ट्स भोयाचा पाडा. कर्णधार प्लीज आपण या टॉस बॉक्स मध्ये, तिथे केला जाईल हा टॉस.
हर्ष पाटील. धन्यवाद. पहिला चेंडू जबरदस्त आहे, बॅटची एज लागली आहे काय, पंचांचं बोट आकाशाकडे आणि आता बॅटरला जावं लागेल डगआउटच्या आश्रयाला. First wicket is down, first ball. चेंडूंचा खेळ अजून देखील बाकी आहे. नेक्स्ट बॉल, आडवा बॅटनं प्रहार करण्याचा प्रयत्न, बॅटची एज जबरदस्त झेल त्या ठिकाणी पकडला गेला आहे. अजून एका विकेटचं पतन, अजून एक बॅटर डगआउटला बसलेला तो हादरा, फलंदाज बॅक टू डगआउट.
कमाल कमाल देवा, जबरदस्त.
बॅटनं ऑन the up चेंडू चाललाय. लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक जोपर्यंत चेंडूपर्यंत पोहोचेल, उचलेल, रिटर्न करेल तोपर्यंत दोन्ही बॅटर्सकडे इकडनं संधी होती दोन धावा पूर्ण करण्याची. मिळतंय. नेक्स्ट बॉल, आडवा बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत गेलाय, बॉलर स्वतः चेंडू खाली येतोय आणि चांगल्या पद्धतीने झेल अटेंड करतोय आणि फलंदाजाला देखील तंबूच्या आश्रयाला पाठवण्यामध्ये यशस्वी ठरतायत.
लय भारी, लय भारी, मस्त.
हजरा क्रमांक तिसरा मैदानाच्या आतमध्ये बसलाय, फलंदाजाला जावं लागेल डगआउटच्या आश्रयाला. सामन्याला जर आपण पाहिलं तर श्रीराम स्पोर्ट्स बोरपाडा संघाला पराभूत करत असताना पुढच्या फेरीमध्ये देवा स्पोर्ट्स देवा टीम अर्थातच कुहे टीम इकडनं मात्र प्रवेश करत असताना दिसली आहे. चला शेक हँड करून लगेच मैदानाच्या बाहेर पडायचंय आणि लगेच
अरे भारी, एक नंबर हा, एक नंबर. बस, अरे राहू दे ना, मॅच तर आली ना आपली.
मात्र आपण पाहू शकते ना की इथे करायचे. जरा फील्ड सेटअप करायचे, जास्त वेळ घेऊ नका. आपली विनंती करते मी. वाघोबा स्पोर्ट्स भोयाचा पाडा टीम. नेक्स्ट मॅच मध्ये देखील आपण पाहणार आहोत न्यू संघर्ष बंगलापाडा अगेन्स्ट जरीमरी स्पोर्ट्स पालिवली बी टीम. आपण देखील रेडी राहायचं आहे नेक्स्ट मॅच मध्ये. हा, चला आपण अ, चेतन अ, जे पाठारे दादांच्या शुभ हस्ते देऊया हा सामनावीराचा पुरस्कार. Man of the match, great batting आपण पाहिली त्यांची सुंदर फलंदाजी आणि सुंदर फलंदाजीच्या जोरावर जो एक अ, चांगला सन्मानपूर्वक धावफलक जो उभारण्यामध्ये यश मिळालं आणि असा परफॉर्मन्स सामनावरचा पुरस्कार मात्र हा दिला जातोय.
तर या ठिकाणी आम्ही मॅच जिंकले आणि सामनावीर ठरलाय तो राहुल आहेडा.
सध्या तरी आपण जाऊया मैदानाच्या आतमध्ये. दोन बॅटर्स आपण पाहू शकतो.